हॅलो नमस्कार, आपल्या youtube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर हे बघा, आज आपण हे कच्चे फणसाचे गरे आहेत, त्याची आज आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी मी ना हिरवी मिरची वापरणार आहे. काय काय जण लाल तिखटसुद्धा घालून आपण करू शकतो, पण मी हिरवी मिरची घालणार आहे. तर चला हे आधी आपण थोडा वेळ पाण्यात ठेवूया आणि मग आपण भाजी करूया. हे बघा, आपण ह्याच्यात पाणी घातलेलं आहे. ह्यात फणसाच्या बियासुद्धा आहेत. हा ह्या बघा, ह्या आपण अशा चार चार तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे आपण ओल्या मिरचीची भाजी करणार आहोत. तर चला भेटूया आता आपण थोड्या वेळाने. बघा, आपल्याला फणसाच्या भाजीला खोबरं लागणार आहे, लसूण आहे सात आठ पाकळ्या, कोथिंबीर, ओली मिरची आणि कढीपत्ता. तर चला आता आपण भाजी फोडणीला घालूया. इथे टोप तापायला ठेवला आहे आपण पातेलं. आता आपण त्याच्यात तेल ओतूया. बघा, आपला टोप तापलेला आहे. त्यात आपण एक चमचा जिरं मोहरी घालणार आहोत. आता आपल्याला लसूण, कढीपत्ता आणि मिरची हे एकदम टाकायचं आहे फोडणीला. आणि अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचं आहे. हे व्यवस्थित असं मिश्रण परतून घ्यायचं. लसूण लाल होत आली तर त्यावर आपल्याला हळद टाकायची आहे. एक चमचा हळद टाकायची. हे बघा, आता आपली लसूण थोडी लाल होत आली आहे. आता आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची.
आणि त्याच्यावर आता आपल्याला ही भाजी घालायची. आपल्याला ह्या भाजीत पाणी घालायचं नाही आहे, फक्त वाफेवरच शिजवायची आहे ही भाजी, कारण पाणी टाकलं ना ही भाजी चवीला चांगली लागत नाही. ह्यात एक चमचा मीठ टाकूया आपण, म्हणजे थोडं पाणी सुटेल. ह्या भाजीला ना वरती आपण डिशमध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे का त्या वाफेवर बरोबर शिजते भाजी. तर चला आता आपण थोडा वेळ वाट बघूया भाजी शिजते. हे बघा आता आपण बघूया जरा भाजीला पाणी सुटलं काय बघूया. हे बघा थोडं थोडं पाणी सुटलंय भाजीला. पुन्हा आपण ह्याच्यावर हे ताट ठेवूया पाण्याचं, आणखी जरा वेळाने बघूया. तर बघूया आपण आता भाजी शिजली आहे की आपली. आता आपल्याला ह्याचा खोबरं, ही भाजी आपली शिजत आली आहे, पंच्याहत्तर टक्के तरी शिजली आहे भाजी. हे बघा आता आपल्याला ह्याच्यात खोबरं आणि कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तरच खोबरं घाला, नाही घातलं तरी चालतं. हे बघा आपली भाजी तयार आहे. आणखीन दोन मिनटं हिला अशीच ठेवूया आपण आणि मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपली भाजी तयार आहे.
हे बघा, अशी मस्तपैकी फणसाची भाजी बनवले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.